आज मी तुम्हाला आवळ्याचा मुरब्बा करून दाखवणार आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सी विटॅमिन्स असते आणि हिवाळ्यामध्ये आवळे भरपूर प्रमाणामध्ये येतात. चला मग हा आर मुरब्बा कसा बनवायचा समोर मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि खूप टेस्टी पण होतो, टिकणारासुद्धा आहे आणि त्याची करण्याची पद्धत अतिशय वेगळी आणि खूप सोपी आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आणि पॅक अशा भरणीमध्ये जर तुम्ही हा मुरब्बा जर ठेवला ना तो टिकणारा मुरब्बा आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल, इथे आवळे घ्यायचे. आता इथे आवळे बाजारातून आणल्यानंतर त्याला पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एक एक आवळा असा हाताने पूर्ण चोळून आपल्याला धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर तुम्ही चाळणीमध्येच धुवायचा, म्हणजे त्याचं पाणी खालून निघून जाते. आणि नंतर काय करायचं, आपल्याला पूर्ण आवळे हे कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं आहे, कॉटनच्या कापडाने. आणि पुसल्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. अशा अशा पद्धतीने आपण पूर्ण आवळे आता आपण पुसून घेतलेले आहे. आता बऱ्याच वेळेला आपण आवळ्याचा मुरब्बा हा पूर्ण सगळे आवळे घेऊनच आपण मुरब्बा करतो, पण आज मी तुम्हाला किसलेल्या आवळ्याचा मुरब्बा कसा करायचा. नंतर काय करायचं, बारीक किसणीने आपल्याला आवळा हा किसून घ्यायचा आहे. जाड किसणीने जर तुम्ही किसाल ना तर तो कसं म्हणजे मुरायला थोडासा वेळ लागेल, म्हणून बारीक किसणीनेच आपल्याला किसून घ्यायचा आहे. बस दहा मिनटं लागेल की किसायला, जास्त वेळ काही लागत नाही. आणि किसल्यानंतर काय करायचं आपल्याला, कोणत्याही एका वाटीने आपण मोजून घ्यायचं, म्हणजे वाटीच्या प्रमाणाने आपल्याला साखरचं प्रमाण घेता येईल. आता इथे मी एका वाटीने मोजत आहे, तर तीन वाट्या आपल्या किस झालेला आहे. तीन वाट्याला मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, परंतु दीड वाटी इथे आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला बाकीचंसुद्धा साहित्य टाकायचं आहे. चार पाच आपल्याला मिरे टाकायचे आणि दालचिनी टाकायची. दालचिनीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, परंतु मी थोडीच टाकलेली आहे. आणि दालचिनी टाकल्यामुळे मुरब्ब्याची टेस्ट अतिशय सुंदर येते, खट्टा मिठ्ठा असा हा होतो. आणि बारीक करून घ्यायचा आपल्याला. आता पूर्ण साखर आता अशी बारीक झाल्यानंतरच मग त्याचा आपल्याला यूज करायचा आहे. बघा इतकी बारीक झालेली आहे पिठ्ठी साखरसारखी. नंतर आपल्याला गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तुपाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, फक्त दोन चमच आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला किस टाकायचा आहे. आता इथे किस आपल्याला जास्त म्हणजे जास्त गरम करायचा नाही किंवा जास्त हलवायचा नाही, फक्त दोन मिनटं त्याचा जो थोडासा मॉइश्चरपणा असतो ना तो फक्त निघायला हवा, इथपर्यंतच आपल्याला हा किस परतून घ्यायचा आहे.
दोन ते तीन मिनटंच फक्त मध्यम आचेवर आपल्याला पलटून घ्यायचं आहे, नाहीतर काय कराल तुम्ही जास्त मोठा गॅस जर कराल ना तो खालून असा जळून जाईल. नंतर त्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. मध्यम आचेवरच हा शेवटपर्यंत आपल्याला हा मुरब्बा करायचा आहे. साखर आणि किस हा दोन्ही एकत्र झाल्यानंतर त्याला हलक्या हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचा. आता त्याला पाणी सुटेल, म्हणजे साखरेचंसुद्धा पाणी होईलच आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला तो मुरब्बा करायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. लिंबू तुम्ही अवश्य पिळा, लिंबूनी वेगळी टेस्ट येते. ऑलरेडीच आवळे हे आंबट असतात पण थोडेसे तुरट असतात, म्हणून आपल्याला त्यामध्ये एक लिंबू पिळायचा आहे. नंतर काळं मीठ टाकायचं, चवीनुसार थोडं काळं मीठ टाकायचं आणि अद्रकचा तुकडा, फक्त थोडा अद्रकचा तुकडा घेऊन त्याला आपल्याला किसून टाकायचा आहे. आणि आपल्याला मुरब्बा एकसारखाच हलवायचा आहे आणि सगळ्या शेवट त्यामध्ये आपल्याला विलायची पूड टाकायची आहे. आता पूड आणि दोन ते तीन मिनटात आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक वाफ येऊ द्यायची चांगली आणि मधात चेक करत करायचं आपल्याला, म्हणजे जो आवळ्याचा जो किस असतो ना तो थोडासा असा नरम होतो आणि पूर्ण त्याचा पाक किंचित आटू द्यायचा. आणि कढईला बघा आता सुटलेला आहे ना पूर्ण, असं आपल्याला झालं की समजून जातं की आपला आवळ्याचा मुरब्बा हा परफेक्ट झालेला आहे. आणि नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आवळ्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि ज्यांना डायबिटीस असेल त्यांनी अवश्य आवळा घेऊन खायचा. कच्चा आवळा खाणं अतिशय चांगलं आहे, परंतु आज मी तुम्हाला आवळ्याचा मुरब्बा करून दाखवलेला आहे. हा मुरब्बा तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता. यावेळेला आवळ्याचा मुरब्बा नक्की करून बघा, खूप छान टेस्ट येते त्या. आणि त्याच्यामध्ये आंबट, तुरट, गोड, तिखट, khatta mitta अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला मी आवळ्याचा मुरब्बा करून दाखवला आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा.